एका छोट्याशा गावात यमुना नावाची एक गरीब स्त्री आपल्या एकुलता एक मुलासोबत रवींद्रसोबत राहत होती. रवींद्र लहानपणापासूनच थोडा कमजोर होता आणि त्याला अनेकदा आजारपण येत असे. यमुना दुसऱ्यांच्या शेतात मोलमजुरी करून कसे तरी आपल्या मुलाचे पोट भरत होती. तिला स्वतःच्या जेवणाची चिंता नसायची, पण रवींद्रला वेळेवर पौष्टिक आहार मिळावा यासाठी ती नेहमी प्रयत्नशील असे. गावात एक चांगले डॉक्टर आले होते, ज्यांच्या उपचारांमुळे अनेकांना आराम मिळाला होता. यमुना रवींद्रला त्या डॉक्टरांना दाखवायचे होते, पण त्यांची फी खूप जास्त होती आणि तिच्याकडे तेवढे पैसे नव्हते. तिने दिवसरात्र अधिक काम करायला सुरुवात केली. मिळेल ते काम ती करत होती. कधी शेतात भांगलन करणे, कधी दुसऱ्यांच्या घरी धुनी भांडी करणे. तिच्या डोळ्यात फक्त एकच स्वप्न होते, आपल्या मुलाला निरोगी बघणे. उन्हाळ्याचे दिवस होते. यमुना एका शेतात गहू कापण्याचे काम करत होती. रखरखत्या उन्हात ती थकून गेली होती. तिचे शरीर दुखत होते, पण रवींद्रच्या चेहऱ्यावरील हसू तिला नवी ऊर्जा देत होते. अचानक तिला चक्कर आली आणि ती खाली कोसळली. गावकऱ्यांनी तिला उचलून घरी आणले. डॉक्टरांनी तपासणी करून सांगितले की तिला जास्त कामामुळे आणि कुपोषणामुळे त्रास होत आहे. तिला आराम करणे गरजेचे आहे. पण यमुनाला आराम कसा परवडणार होता? तिच्या मुलाची औषधे आणि त्याच्या जेवणाचा खर्च तिलाच उचलायचा होता. तिने पुन्हा काम सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण तिचे शरीर साथ देत नव्हते. तिला आता पूर्वीसारखे काम करणे जमत नव्हते. रवींद्रला हे सर्व कळत होते. तो हळूहळू मोठा होत होता आणि आपल्या आईची काळजी त्याला लागली होती. एक दिवस यमुनाला गावात समजले की शहरात एका मोठ्या रुग्णालयात मुलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले आहे. तिने लगेच रवींद्रला घेऊन शहराकडे धाव घेतली. अनेक दिवस उपाशी तपाशी राहून मिळेल त्या वाहनाने प्रवास करत ती तिथे पोहोचली. शिबिरात रवींद्रची तपासणी झाली आणि डॉक्टरांनी सांगितले की त्याच्यावर योग्य उपचार केल्यास तो पूर्णपणे बरा होऊ शकतो, पण त्यासाठी काही खर्च येणार होता. यमुना पुन्हा निराश झाली. तिच्याकडे आता आणखी पैसे नव्हते. त्याच रात्री यमुनाने एक कठोर निर्णय घेतला. तिने आपले एकमेव मौल्यवान चीज, आपले कानातले सोन्याचे झुमके विकण्याचा निर्णय घेतला. हे झुमके तिला तिच्या आईने लग्नात दिले होते आणि ते तिच्यासाठी केवळ दागिने नव्हते, तर तिच्या आठवणीचे प्रतीक होते. पण आपल्या मुलाच्या जीवनापुढे तिला त्या झुमक्यांची किंमत शून्य वाटली.
दुसऱ्या दिवशी तिने ते झुमके विकले आणि मिळालेल्या पैशातून रवींद्रच्या उपचाराला सुरुवात केली. हळूहळू रवींद्रच्या तब्येतीत सुधारणा झाली आणि काही महिन्यात तो पूर्णपणे निरोगी झाला. रवींद्र मोठा झाल्यावर त्याला आपल्या आईच्या त्यागाची आणि निस्वार्थ प्रेमाची जाणीव झाली. त्याला समजले की त्याच्या आईने केवळ त्याला जन्म दिला नाही, तर त्याला जीवन देण्यासाठी स्वतःच्या सुखाचा आणि आठवणीचाही त्याग केला. त्याने ठरवले की तो आयुष्यभर आपल्या आईची काळजी घेईल आणि तिला कधीही दुखी होऊ देणार नाही. यमुनाची ही कथा एका आईच्या निस्वार्थ प्रेमाची आणि त्यागाची साक्ष आहे, जी आपल्या मुलासाठी कोणत्याही परिस्थितीत लढायला तयार असते. तिचे प्रेम हे जगातील सर्वात अनमोल आणि पवित्र प्रेम आहे. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.